नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
शेवाळे साहेब यांनी रात्री सुद्धा जी जागरणची रात्र होती, शेवाळे साहेब, बर्गेजी एपीआय साहेब आणि सर्व त्यांचा स्टाफ, विजयजी चौधरी, विजयजी चौरे यांचं मनपूर्वक मी आभार मानतो. सोमनाथजी पाटील, सोमनाथ दादा पाटील यांची तुमच्या आमच्यावर खूप प्रेम आहे, धन्यवाद. विनायकापेक्षा फिरू नका कोणी, फिरते ना कोणी, फिरू नका ना हो, बिनकामचे काय अखंड हरिनाम सुद्धा एकशे सत्त्याण्णव वर्षापासून चालू आहे. खंडोजी महाराज की जय. विठ्ठल म्हणजे संस्था पिंपळनेर. विठ्ठल रुक्माईचं आपण दर्शन घ्या, मंदिरात जायचं, देवाला नमस्कार करा आणि मग कुस्त्या बघायला या.
डबल एक मिनिट.
सूचना आनंद आनंद देत चला, लक्षात घ्या. या ठिकाणी
पाच हजार रुपये,
कुस्तीची भव्य आणि दिव्य
पाच हजार रुपये ऋतिक राजपूत, हर हर धुळेचा हर हर महादेव विजय वाईन शाळेचा पैलवान आहे.
श्याम दादा, श्यामभाऊ पगारे, गोपालनगर यांचं बी योगदान मोठं आहे. श्याम नाना, पी एस दादा सामाजिक कार्यकर्ते आणि पंचायत मी केली ड्युटी, म्हणून मला अभ्यास आहे. पोलीस स्टाफ मध्ये मी राहिलेलो आहे, अभ्यास केलेला आहे. जनतेसाठी स्थानिक लेवलला पोलीस बांधव असतात आणि देशाच्या रक्षणासाठी मिलिटरी कॅम्प असतो. मिलिटरी लोक लक्षात घ्या, आपले रक्षणासाठी. म्हणून पोलीस बांधव हे कोणाचं वाईट करत नाही, चांगल्यासाठी करतात. आपण त्यांना मदत करायला पाहिजे. नुसतं पोलीस बांधवांचंच काम नाही आहे या ठिकाणी, तुमचंही काम आहे, लक्षात घ्या. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय, माता जिजाऊ माता की जय. आपण आपलं काम चोख करत आहात त्याबद्दल मी आपलं पूर्वक आभार. एपीआय बर्गे साहेब, विजयजी चौरे साहेब, आदरणीय आमचे शेवाळे साहेब सर्व या ठिकाणी आहेत. मी या नंबर या याचप्रमाणे सगळ्यांचा सत्कार दुपारून होणारच आहे. आमच्या कमांडो या ठिकाणी आमच्या महिला, आमच्या बहिणी, आमच्या मुली ताई मुलीप्रमाणे आहेत, त्यांचं मनपूर्वक आभार.
डाव करायचा डाव.
इकडचे एवढी जनता शांत बसते, एक आम्हाला आनंद वाटतो. आमचे आदिवासी बांधव खरोखरच चांगले दिलाचे आणि मन मोठे असतात, हे लक्षात घ्या. वाजंत्रीवाल्यांचं मी अभिनंदन करतो. खूप चांगले बसले वरती लोक.
गौतम, गौतम कुठे? गौतम
पाऊस नाही बघा, पाऊस सुद्धा आलेला नाही. रिमझिम थोडा येत होता, परंतु तो गेलेला आहे थोडा. अभिनंदन, धन्यवाद. आमच्या या ठिकाणी आमच्या मुली
आमच्या धुळे जिल्ह्याच्या या ठिकाणी महिला पोलीस,
आमचा आशीर्वाद घेत आहेत. कमांडो सर्व आहेत, महिला, मनपूर्वक आभार.
आपल्या धुळे जिल्ह्याच्या पोलीस अधिकारी महिला पोलीस, हे आमचे योगेश भाऊ महाले पोलीस मित्र आहे आमचे, पोलीस आहेत अधिकारी. दोन हजार आठ साली माझी आणि त्यांची सुद्धा कुस्ती झाली होती मॅचची शालेयतर्फे. जेव्हा मी गेलो शालेयकडनं त्यावेळेस योगेश भाऊ आणि माझी कुस्ती झाली होती. योगेश भाऊ देखील पैलवान आहेत, योगेश महाले.
चला कपडे काढा लवकर. पैलवानांनी ज्या कुस्त्या लागल्या असतील त्यांनी तयार व्हा. आपली आपली जान, आपली आपली लंगोट लावून ना पुढच्या वर्षीच तुम्हाला स्टेडियम भव्य आणि दिव्य मोठं दिसेल. कमीत कमी वीस ते पंचवीस फूट मागे जाणार आहे. ताईंनी, आमदार ताईंनी सांगितलेले आहे आणि आमच्या येथील सर्व कुस्ती समितीने पाठपुरावठा करून त्यांच्याकडे डॉक्युमेंट देणार आहे, ते लक्षात घ्या.
ऋतिक राजपूत, थांब योगेश, एक मिनिट थांबून जा.
हो, त्याची कुस्ती लावा हो.
आजचा सोमवार आहे.
विजय तुम्ही थांबा. योगेश मध्ये आणि ऋतिक राजपूत याची कुस्ती लागली. या पारख्याची ती शेवटची कुस्ती. या ब्रेक नंतर परत कुस्त्या होतील. ही ज्या कुस्त्या चालू आहेत परत लगेच दोन वाजेला कुस्त्या चालू होतील, याची दक्षता घ्यायची. ज्या राहिलेल्या छोट्या कुस्त्या असतील त्या करून घ्या लवकर.
प्रशांतजी टाकाटे साहेब या ठिकाणी आले सोनगिरी पोलीस स्टेशनहून. मी दादा साहेबांचं अभिनंदन करतो आमच्या कुस्ती समितीतर्फे. आदरणीय सोमनाथजी पाटील, आमचे शेवाळेजी साहेब आणि एपीआय बर्गे साहेब.